शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मालवण माळगाव येथील Advocate Gurunath Kulkarni New English School या शाळेत प्रशस्त सभागृह उभारण्यासाठी निधी मंजूर केला होता. सदर सभागृहाचे बांधकाम पूर्ण झाले असून माजी खासदार विनायक राऊत व माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे malvan तालुका प्रमुख हरी खोबरेकर, पोईप विभाग प्रमुख विजय पालव, उपविभाग प्रमुख भाऊ चव्हाण, युवा सेना उपतालुका प्रमुख अमित भोगले, माळगाव उपसरपंच शशिकांत सरनाईक, प्रशाला संस्था अध्यक्ष डॉक्टर संजय खोत, उपाध्यक्ष अरुण भोगले, सचिव हेमंत हडकर, मुख्याध्यापक तुकाराम गिरी, माजी मुख्याध्यापक उदय जोशी, असरोंडी शाळेचे संस्थापक व्ही के सावंत, सुधीर पडेलकर, राजन ताम्हणकर, गुरुनाथ ताम्हणकर, आणा सुर्वे, मळगाव ग्रामपंचायत सदस्य राजेश शेलार, उत्तम परब, प्रवीण धामापूरकर, अक्षय भोसले, सतीश नाईक, चिंतामणी मयेकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.